हॅलो एव्हरीवन, तर या विंटर सीझनमध्ये तुम्ही या गाजराचा हलवा अशा पद्धतीने करून खाल्ल्यानंतर वर्षभर मिस कराल. त्यासाठी एका भांड्यामध्ये दीड वाटी साखर, एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण गॅसवर ठेवून आपल्याला जाडा एकतारी पाक तयार करायचा आहे. पाक तयार होईसर आपण घेतलेले आहे तीन गाजर, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. साल त्याचे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि बारीक बारीक पीसेसमध्ये आपल्याला कट करायचं आहे. तर गाजरच्या हलव्यासाठी आपण कुठलाही आर्टिफिशियल कलरचा वापर करणार नाही आहे. तसं घेतला आहे आपण बीट, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, साल काढायचा आहे, छोटा पीस करून घ्यायचा आहे, त्याचे तुकडे करायचे आहे. आपल्याला छोटा पीसेस वापर करणार आहे आपण. तयार झालेले तुकडे आपल्याला ज्यूसरमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला अडीच वाटी पाणी टाकायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला ज्यूसरमधून ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये केला तरीही चालेल. तयार झालेला ज्यूस आहे आपल्याला ते गा-, चाळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका भांड्यावर स्वच्छ कापड अंथरलेला आहे, त्यावर आपण अशा पद्धतीने ज्यूस चाळून घेणार आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी आणि खमंग असा आपला हलवा तयार होतो बघा. तयार झालेला ज्यूसमध्ये आपण टाकायचा आहे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, छान मिक्स करायचा आहे. पाच ते दहा मिनिटासाठी आपण याला रेस्टला ठेवणार आहे. आता आपला पाक पण इकडे तयार झाला होता, आपण तो चेक करणार आहे. पाकामध्ये आपल्याला एक चमचा विनेगर टाकायचा आहे. विनेगरमुळे आपला हा हलवा जो आहे तो जास्त काळ टिकेल आणि त्याला छान चमक राहील. तयार झालेल्या पाकामध्ये आपल्याला गाजरचा ज्यूस टाकायचा आहे. त्याला कंटिन्युअसली आपला घट्ट होईसर हलवायचा आहे. बघा छान ज्यूस घट्ट झालं की त्यामध्ये आपण तूप टाकणार आहे. तर आपण एकंदरीत पाच चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तर आपल्याला एक टाईमला पाच चमचे तूप टाकायचं नाही आहे. वन बाय वन हळूवारपणे आपण त्यामध्ये तूप सोडणार आहे. जोवर आपला गाजरचा हलवा पॅन सोडत नाही तोवर आपल्याला कंटिन्युअसली त्यामध्ये तूप सोडायचं आहे. त्याला मस्त हलवायचं आहे. छान गाजरचा हलवा घट्ट झाला की त्यामध्ये आपल्याला विलायची पूड आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते आपण टाकायचं आहे. डिटेल व्हिडिओसाठी खाली लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डिटेलमध्ये हा व्हिडिओ बघू शकता. छानपैकी आपला हलवा तयार झालेला आहे. एका भांड्यामध्ये बटर पेपर लावून घ्यायचा आहे. तयार झालेला हे लिक्विड आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टॅप करायचं आहे. एक तासासाठी आपण याला रेस्टला ठेवणार आहे. पूर्ण गार करणार आहे. गार झाल्यानंतर बघा ते मस्त घट्ट होतं. नंतर त्याला डिमोल्ड करायचं आहे. बटर पेपर काढून घ्यायचा आहे. आपल्या आवडीच्या पीसेसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तयार आहे आपला karachi गाजरचा हलवा. तुम्हाला माझ्या रेसिपी नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.